तर नमस्कार शेतकरी बंधूंनो, तर आज आपण आलेलो आहे पळासखेडा, तालुका पारोळा, जिल्हा जळगाव. तर आज आपण एक नवीन प्रोडक्ट घेऊन आलेलो आहे तुमच्याकडे, त्याचं नाव आहे हरकुलस. तर हरकुलस कशा प्रकारे काम करतं, काय काम करतो, हे आज आपण ऑन फील्ड बघणार आहे. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे मी तुम्हाला हरकुलस प्रोडक्ट याबद्दल माहिती देणार आहे आज. तर हरकुलस हे इन्सेक्टिसाइड इंडिया लिमिटेडचं ट्रॅक्टर ब्रँडचं एक कीटकनाशक आहे. त्या कीटकनाशकमध्ये डायफेन्थुरॉन प्लस ॲसिटामाप्राईड असं या दोन्ही औषधींचं कॉम्बिनेशन केलेलं आहे व त्या कॉम्बिनेशन नंतर याच्यामध्ये पुड्या निघतात 25-25 ग्रॅमच्या. तर 250 ग्रॅममध्ये 10 पुड्या आणि 500 ग्रॅममध्ये 20 पुड्या निघतात. प्रोडक्टचा डोस, एकरी डोस आहे 250 ग्रॅम. 15 लिटर पाण्यासाठी 25 ग्रॅमची एक पुडी टाकावी लागते. तर हे जे औषध आहे हे पण बहुआयामी कीटकनाशक आहे, ब्रॉड स्पेक्ट्रम इन्सेक्टिसाईड आहे. या हरकुलसची विशेषता अशी आहे की फवारणी केल्यानंतर हे हातोहात काम करणं सुरू करतं. जसं की पंप जर तुम्ही पाठीवरचा खाली ठेवताय फवारणी केल्यानंतर, तर हे लगेच काम करायला सुरुवात करतं. वापरण्यासाठी व विरघळण्यासाठी एकदम अतिशय सुलभ असं औषध आहे. एका पंपामध्ये 25 ग्रॅमचा एक पाऊस टाकलं तर ते लगेच डायझोल होऊन जातं. तर आम्ही आज पळासखेडा या गावामध्ये ऑन फील्ड आलेलो आहे. तर इथं फवारणी करून 8 दिवस झालेले आहेत. तुम्ही बघू शकता शेतकरी मित्रांनो, 8 दिवसानंतर सुद्धा कपाशीवर कुठल्याही प्रकारचा अटॅक नाही. पण कपाशीची सेटिंग बघू शकता. जून महिन्याची लागवड आहे कपाशीची. आज 8 ते 9 दिवस झाले तरी कपाशीचं पान एकदम फ्रेश आहे. कुठल्याही प्रकारचा ना थ्रिप्स आहे, ना मावा आहे, ना तुडतुडा आहे, ना पांढरी माशी आहे. तरी पण तुम्ही एकदा हरकुलस या प्रोडक्टचं वापरून खात्री करा. वापरल्यानंतर तुम्हाला जर काही अडचण असेल किंवा वापरायच्या आधी काही अडचण असेल तर माझा मोबाईल नंबर आहे 9604744771. या नंबरवरती मला कॉल करा. तो कुठल्याही प्रकारची अडचण असेल तर एकदा विचारून शंका दूर करा. धन्यवाद.